होऊन चिकन बनायचं होतं, नॉनव्हेज रेस्टॉरंटच्या बाहेर असं लटकायचं होतं, पण तुम्ही माणसं आमचं काय बनवता? बुर्जी. म्हणजे MBBSचं स्वप्न बघणाऱ्यांनी BCom करण्यासारखं आहे ते. म्हणजे ऍक्टर बनायला आलेल्याला कॉमेडियन बनवण्यासारखं आहे ते, आणि कॉमेडियन बनायला आलेल्याला अंड बनवण्यासारखं आहे ते. खरंच प्रॉब्लेम आहे हो. ते ऑमलेट तुम्ही नको त्या वेळेला परतायला जाता म्हणून त्याची बुर्जी होते. म्हणजे बाकीच्या रेसिपीमधून चुका होतात, पण ऑमलेटच्या चुकीमधून रेसिपी तयार होते. आणि त्या चुका तुम्ही अंड नाही नाही अंडू पण करत नाही ना. आणि किती मेहनत घेता त्या चिकनसाठी. ते चिकन घरी आणता, त्याला फ्रीजच्या फ्रीजरमध्ये ठेवता, आणि आम्ही कुठे? दरवाजावर. म्हणजे ते बसले काश्मीरला आणि आम्ही कुठे? महाबळेश्वर. दरवाजावर आम्ही असे बसलेले असतो, तो दरवाजा उघडतो आणि आम्ही देखील त्याच्यासोबत फिरतो असे. आणि दरवाजात एकटं नाही ठेवत तुम्ही आम्हाला. आमच्या बाजूला असतो असा एक सुकलेला लिंबू, असा काळा पडलेला कढीपत्ता आणि असा एकदाच वापरलेला मेहंदीचा कोन. तो मेहंदीचा कोन इतकी वर्षे पडलेला असतो की त्याला कोणी भावच देत नाही. आणि चिकन रेसिपीसाठी मात्र किती मेहनत घेता. ते चिकन घरी आणता, त्याला अशी आंघोळ घालता, त्याच्यात दही टाकता, लोणी टाकता, दूध टाकता, हळद टाकता, कुंकू टाकता, ओटी भरता त्याची. आणि अंड्यासाठी काय तर ऑमलेट फ्राय, त्याला नीट परतवत पण नाही तुम्ही. हेच अर्थ माझं नुसतं. आणि आजकाल अंड्याचे काय वेगळेच उपयोग करायला लागलाय तुम्ही लोक. म्हणजे आर्टिस्ट लोकांचा खराब परफॉर्मन्स झाल्यावर त्यांच्यावर तुम्ही अंडी फेकून मारता. म्हणजे स्टेजवर माती तो खातोय, जीव माझ्या धोक्यात आहे. तुम्ही अंड्यासोबत टोमॅटो फेकून मारता, तो आर्टिस्ट तिकडे त्याची बुर्जी बनवून खातोय. आणि काही बायका तर केस धुवायला अंड्याचा उपयोग करतात. अहो बायका लावतात ते ठीक आहे हो, परवा एका पुरुषानं लावलं होतं, त्याला टक्कल होतं. म्हणजे बाकीच्या लोकांच्या घरात अंड्याला अंड लागतं, ह्याच्या घरात बाकीच्या लोकांच्या घरात भांड्याला भांड लागतं, ह्याच्या घरात अंड्याला अंड लागतं. आणि शून्याला अंड म्हणता तुम्ही, शून्याला अंड. मग एकला भेंडी बोला ना, मग कसं दिसेल ते? एकला भेंडी बोला. आणि किती फालतूगिरी चालू आहे. शून्याला अंड म्हणता तुम्ही. तुम्हाला ना अंड्याची किंमतच नाही, कारण इझिली मिळतात ना तुम्हाला अंडी. म्हणजे विद्यार्थ्याला पेपरमध्ये काय मिळतं? अंड. बोनसच्या नावाखाली बॉस तुम्हाला काय देतो? अंड. फॅसिलिटीच्या नावाखाली गव्हर्नमेंट तुम्हाला काय देते? अंड. असं तुम्ही माणसांनी माझं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. धन्यवाद.